शिवसेनेचे माजी नगराध्यक्ष, शिवसेनेचे नेते यांचा आज शिवसेनेमध्ये प्रवेश होत आहे. त्यांचा प्रवेश सोहळा पार पडतोय. त्यांना.
गावचे धडाडीचे शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. तसेच नगराध्यक्ष सतीशभाई करपे, माजी नगराध्यक्ष यांनी सुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश केलं. विद्यमान सरपंच टिटोली यांचा सुद्धा प्रवेश सोहळा या ठिकाणी पार पडतोय.
मी सूर्यकांत भागडे. ज्या वेळेला शिवसेना स्थापन झाली त्या वेळापासून मी शिवसैनिक म्हणून जन्माला आलो. एकोणावीसशे त्र्याऐंशीपासून आमच्या गावामध्ये शाखेचं ओपनिंग करण्यात आलं. त्यावेळेला प्रसंग असा होता, जो शिवसेनेत जाईल त्याला लाठीचार्ज खायला लागायचा, तडीपाऱ्या सहन करायला लागायच्या. त्या पद्धतीने माझे घरातले माझे वडील आणि माझे भाऊ हे मला विरोध करत होते का तू काही शिवसेनेत जाऊ नको, तिथं लय डेंजर आहे, सगळ्या पोलिसांचा केसेस होतात, अमुक होतात. त्याला न जुमानता मी आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासाला विश्वासाकडं बघून शिवसेनेत मी शाखा ओपनिंग केली एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये. आणि तेव्हापासून वडील आणि माझं अतूट असा आमचा संबंध तुटला. वडिलांनी मला कधी, वडील माझे रेल्वे ऑफिसर होते, त्यांचा आणि माझी दुश्मनी झाली केवळ मी शिवसेना स्थापन केली म्हणून. आणि शाळेत शिकताना सुद्धा मला काही वह्या पुस्तकाचा कधी मदत केली नाही. माझ्या आईने भाजी विकून मला माझं शिक्षण केलं आणि मी शिवसेना स्थापन केल्यामुळं माझ्या वडिलांचं माझा विरोध होता. एक वेळेला ग्रामपंचायत नांदगाव सदोचं इलेक्शन लागलं असताना मी ग्रामपंचायतीला मला ग्रामस्थांनी उभं केलं, त्यावेळेलासुद्धा माझे वडील माझ्या विरोधात उभे होते. काँग्रेसच्या बाजूने माझे वडील, मी शिवसेनेच्या बाजूने असताना. आणि त्यावेळेला सुद्धा मला गावच्या लोकांनी मला साथ दिली आणि त्यावेळेला मला साडेतीनशे मतं आणि वडिलांना फक्त पंच्याहत्तर मतं, त्यावेळेला मी निवडून आलो.
आज आपण शिंदे गटात प्रवेश केला, काय सांगाल?
हा, मी शिवसेनेचा, मी कट्टर शिवसैनिक, बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. आणि आत्ता बी ज्या पक्षात प्रवेश केला ती काही वावगी नाही. बाळासाहेब ठाकरेंचे विचार पुढे घेऊन चाललेली ती शिवसेना आहे. त्या शिवसेनेत मी आज हजार होतोय. त्याबद्दल.